नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्यापासून गुळाचे आणि मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहोत. तर चला आपण लाडू कसे बनवायचे ते बघायचं आहे. करून घेतलेला आहे. लाडूसाठी मी एक वाटी मुरमुरे घेतलेले आहेत आणि छोटीशी वाटी अशी भरून गूळ घेतलेला आहे. आपले मुरमुऱ्याचे लाडू कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार होतात आणि खायला एकदम स्वादिष्ट लागतात. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा घरी. आपली कढई गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम ही लोवरती ठेवायची आहे, कारण की जास्त वाढल्यामुळे आपलं काय गूळ जळला जातो आणि ते करप करप ते लाडूमध्ये त्याचा स्वाद येतो. त्यामुळे आपण गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. त्यामध्ये मी कढईत गूळ घालत आहे. आपला पाक करपू नये त्यामुळे आपण याला थोडंसं हलवायचं आहे. कढईला चिकटतो आणि असं थोडंसं थोडंसं याला हलवायचं आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. पाणी घातल्यामुळे काय होतं, आपला पाक व्यवस्थित होत नाही आणि तो पातळ होतो. त्यामुळे आपण असंच त्याला पाणी न घालता हलवायचं आहे. हे बघा आपला गूळ कसा वितळतोय. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण कमी ठेवायचं असेल तर तुम्ही यामध्ये जास्त मुरमुऱ्याचा वापर करू शकता. त्यामुळे काय होतं, आपले लाडू जास्त गोड बनत नाहीत. तुम्हाला मुरमुऱ्याची लाडूची जर चव वाढवायची असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा ॲड करू शकता. आपली चाचणी कशी व्यवस्थित झाली ओळखण्यासाठी आपण काय करायचं आहे, याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे पाक थोडंसं त्यामध्ये घालायचं आहे. पाण्यामध्ये जर आपला गूळ मिक्स होत नसेल तर समजायचं की आपली चाचणी ही व्यवस्थित झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे पाण्यात सुद्धा व्यवस्थित असा गूळ पाण्यामध्ये मिक्स होत नाही, म्हणजे आपली चाचणी ही व्यवस्थित झालेली आहे. आपण मुरमुरी चाचणीत घालण्याच्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला गॅस बंद करायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. मी मुरमुरे टाकते त्याच्यामध्ये पाकामध्ये, त्याला असं हलवून घ्यायचं. हे पाक गरम असेपर्यंतच आपल्याला काय करायचं, लाडू वळून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर लाडू व्यवस्थित मळले जात नाहीत. चमच्याच्या सहाय्याने ह्याला एकसर असं हलवून घ्यायचं आहे. हाताला चटके बसू नये म्हणून वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं. पाणी लावून आपण लाडू बनवायचे आहेत. हाताला चटके बसणार. अशा प्रकारे अशा आपल्याला लाडू करून घ्यायचे. बघा लाडू कसं झालेलं आहे आपलं तर.